nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आमदार संजय गायकवाडांनी केली वाघाची शिकार, फॉरेस्टने नोंदवला गुन्हा, गळ्यातील सोन्याच्या हारात वाघाचा दात असल्याचा केला दावा. बुलढाणा. आपल्या विविध वक्तव्यांनी संपूर्ण राज्यभर नेहमीच चर्चेत राहणारे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे अडचणीत आले आहेत. 1987मध्ये वाघाची शिकार केली होती आणि आपल्या गळ्यातील सोन्याच्या हारात वाघाचा दात असल्याचा दावा करणे गायकवाडांना भोवणार असल्याचे दिसून येत आहे. 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना स्वतःच्या गळ्यातील वाघाच्या दातासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून वनविभागाच्या पथकाने आमदार गायकवाड यांचा जबाब नोंदवत गुन्हा दाखल केला आहे. याशिवाय आमदार यांच्या गळ्यातील वाघदात सुद्धा वनविभागाच्या पथकाने जप्त केल्याने बुलढाणा जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे. वाघाचा दात वनविभागाने ताब्यात घेत डेहराडून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटमध्ये DNA तपासणीसाठी पाठविण्यात आला असल्याची माहिती वनविभागाने दिली. या प्रकरणात गुन्हा सिद्ध झाल्यास आमदार गायकवाड यांना 3 वर्षापर्यंत शिक्षा सुद्धा होऊ शकते. त्यांचेच वक्तव्य त्यांच्या अंगलट आल्याची चर्चा सर्वत्र होत आहे.
मध्ये वाघ नखाचा उल्लेख गजाननदादा शास्त्रींनी सुद्धा केला.
दात आहे तो.
त्या वाघ, हा तो वाघ दात आहे. काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवता येतं.
1987ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
1987ला भाऊंनी वाघ की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान
वाघ. बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे. सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी Wildlife Institute of India Dehradun येथे पाठवण्यात येत आहे. तिथल्या प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे.
दात कशाच्या आधारावरती त्यांनी जप्त केला?
वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत वाघ आणि इतर वन्यजीवांचे दात, नख इत्यादी वापरणे यावर बंदी आहे. कोणीही त्या प्रकारचं वन्य प्राण्यांचे अवयव वापरू नये किंवा त्यास चालना देऊ नये.
कोणाकडून जप्त करण्यात आला की कशाच्या आधारावर त्यांना जप्त?
सदरचा दात हा 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी श्री संजय गायकवाड यांनी जे मुलाखत एका वृत्तवाहिनीला दिली होती त्याच्या आधारे, त्या चित्रफितीच्या आधारे जप्त करण्यात आलेला आहे.
त्याच्यामध्ये काय कारवाई होऊ शकते जर तो दात जर निघाला तर?
त्याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत वाघाचे नख परिधान करणे आणि नख जर सिद्ध झाले तर ते शिकारीचा पुन्हा त्याच्यामध्ये विषय आलेला आहे. त्याच्यामध्ये 3 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.